या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अयोध्येत विमानतळाचं उद्घाटन केलं. याशिवाय पंधरा हजार कोटींहून अधिक किमतीच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणीही केली. त्यानंतर अमृत भारतसह सहा वंदे भारत रेल्वेंना हिरवा झेंडा दाखवला. पंतप्रधान मोदींचा आठ किलोमीटर लांब असा रोड शो करण्यात आला. यावेळी मोदींवर अयोध्यावासियांकडून फुलांचा वर्षाव करून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. बावीस जानेवारीच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी स्वतः अयोध्येत येण्याची इच्छा प्रत्येकाला आहे, परंतु प्रत्येकाला येणं शक्य नाही. त्यामुळे बावीस तारखेला अयोध्येला यायचं ठरवू नका. ज्यांना निमंत्रण त्यांनीच सोहळ्याला या, कारण प्रभू रामाला काही त्रास होईल असं आपण काहीही करणार नाही. आपण साडेपाचशे वर्ष वाट पाहिली, अजून काही दिवस वाट पाहूया, असं आवाहन नरेंद्र मोदींनी केलंय. एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अयोध्येमध्ये जोरदार हवा केल्याचं चित्र आज देशवासियांना पाहायला मिळालं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील उद्या सोलापुरात विविध कार्यक्रमांना हजेरी लावल्यानंतर शहरातील विकास कामांची करणार पाहणी. रायगडच्या ताम्हिणी घाटात शाळेची बस उलटली, भीषण अपघातात दोघांचा मृत्यू, पंचावन्न जखमी, सर्व जखमींना रुग्णालयात हलवण्यात आलं.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
राज्यात गृह विभागाच्या माध्यमातून नववर्षात तेरा हजार पदांची नवीन पोलीस भरती होणार, गृह विभागानं नियोजन सुरू केलं. बँकेच्या लॉकर नियमांमध्ये नवीन वर्षात होणार बदल, एकतीस डिसेंबरपर्यंत नूतनीकरण प्रक्रिया पूर्ण करण्याचे आरबीआयचे आदेश. उद्धव ठाकरे म्हणाले, काँग्रेसच्या प्रमुखांकडून अजून जागा वाटपाचा कोणताही प्रस्ताव आलेला नाही. राष्ट्रवादीशी जागा वाटपाचं निश्चित, तर वंचित बाबत येत्या दोन दिवसात निर्णय घेणार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Balaji Sarovar Premier New Year twenty twenty four Bollywood swag at Balaji Sarovar Premier. D J Rio and Priyanka Raut, live band with Divij Roy. Bollywood theme, unlimited foods and beverages, midnight countdown, kids activities, tattoo artist and selfie booth. Sunday thirty first December twenty twenty three, time seven thirty P M to one A M. For registrations, please contact double seven four three eight three double five six four, triple seven four zero two six zero one zero, triple seven four zero two six zero one two and triple seven four zero two six double zero two.
संपूर्ण देशात बावीस जानेवारीला दिवाळी साजरी करा, ज्यांना निमंत्रण त्यांनीच सोहळ्याला या, पंतप्रधान मोदींचं रामभक्तांना आवाहन. लातूर आणि मराठवाड्यासाठी अभिमानाची बाब, भारतीय बनावटीची वंदे भारत ट्रेन लातूरच्या कोचमध्ये बनवली जाणार, देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाची घोषणा. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरण, काँग्रेस नेते सुनील केदार यांना धक्का, शिक्षा स्थगितीची मागणी सत्र न्यायालयानं फेटाळली. पक्कं घर फक्त रामरायाला नाही तर देशातील चार कोटी लोकांनाही मिळालं, पंतप्रधान मोदींनी अयोध्येतील जनतेला केलं संबोधित. वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी विदर्भवाद्यांचा एल्गार, एकतीस डिसेंबरपर्यंत सरकारला अल्टिमेटम, त्यानंतर गमिनी काव्याचा इशारा.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता: शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
देशात काही ठिकाणी तीस डिसेंबर ते दोन जानेवारी या काळात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. हिंमत असेल तर बावीस जानेवारीला प्रत्यक्ष या, मंदिर कसं उभारलं तेही दाखवून देऊ, देवेंद्र फडणवीसांचे विरोधकांना आवाहन. मनोज जरांगेंच्या सभेत घुसून चोरी करणाऱ्याला करेक्ट कार्यक्रम, परभणीत पोलिसांची कारवाई, अकरा जण ताब्यात. अजित पवार जेव्हा एखादं चॅलेंज घेतो तेव्हा जिंकूनच दाखवतो, अमोल कोल्हे यांच्या विधानाला अजित पवार यांचं प्रत्युत्तर. प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे प्रशासनाकडून अहमदाबाद तिरुचिरापल्ली अहमदाबाद दरम्यान साप्ताहिक विशेष गाडी चालवण्यात येणार.
गुप्ता लॅम्प्स. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
वारस नोंद लावून देतो म्हणून Solapur भूमापन कार्यालयातील एजंटला तीन हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलं. I P S अधिकारी रश्मी शुक्ला Maharashtra त परतणार, डीजीपी किंवा मुंबई पोलीस आयुक्त पद मिळण्याची शक्यता. वादग्रस्त ठरलेले सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवार लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आणि हिंगोलीमधून लोकसभा निवडणूक लढवणार. केंद्र सरकारच्या सहकार धोरणाच्या धर्तीवर आता राज्य सरकार आणणार नवीन सहकार धोरण.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.